नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे यशवंतरावांनी धनंजयला ताकीद दिलेली असते, लग्न झाल्याशिवाय तुम्ही या गावाच्या बाहेर पडू शकत नाही, त्यामुळे तुमच्या पुढे हा एकच मार्ग आहे आणि जाऊन लवकरात लवकर तुमच्या मुलीशी बोलून घ्या. त्यानंतर मात्र आता तिथे उभे असलेले मामा मामी आणि आजी यांनाही फार टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता काव्यालाही काही सुचत नसतं. ती मात्र आता नंदिनीच्या फोनवर एक व्हॉइस मेसेज पाठवते, ताई लवकर ये, आम्ही तुझी सगळे वाट बघतो आहे. दुसरीकडे तिचे बाबा तिला आवाज देतात. त्यानंतर मात्र आता ती म्हणते, आली का ताई? तर तेव्हा तिची आई म्हणते, नाही ग बाळा, ताई नाही आली, पण आता बाहेरच्या लोकांनी आम्हाला अजून एक सुचवलं आहे. तर त्यावर ती विचारते काय? तर तिचे बाबा सांगू लागतात की बाहेरच्या लोकांनी सुचवलेलं आहे. तेवढ्यात ती म्हणते, हो त्यांना म्हणा लग्न लावून द्यायचं आहे का मुलीशी दुसऱ्या लावून द्या म्हणा, तुम्ही काय ऐकूनच घ्यायला तयार नाही तर पर्याय नाही. तर तेव्हा आता तिचे बाबा सांगतात, तर लग्न लावून द्यायचं आहे पण तुझ्याशी. आणि हे सांगितल्यावर मात्र आता काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि इकडे मात्र काय बोलता आहे बाबा तुम्ही, हे बोलल्यावर मात्र तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. सावित्रीमाईंनी दिलेला आशीर्वाद, त्यानंतर पत्रिकेवर छापलेलं नाव आणि सगळं मात्र तिला आठवत असतं. जीवाचीही तिला आठवण येत असते. दुसरीकडे वेळोवेळी त्याच गोष्टी घडून गेल्या होत्या जेव्हा पार्थबरोबर तिचं नाव जोडलं गेलं होतं हे तिला आठवत असतं. त्यानंतर ती म्हणते, बाबा आपल्याकडं खूप पर्याय आहे, आपण हा पर्याय नाही निवडू शकत. सगळ्यात पहिलं तर आपण ताईची वाट बघूया, दुसरा म्हणजे एक तर आपण पोलिसात जाऊया आणि तिसरा म्हणजे इथे सगळं सोडून आपण निघून जाऊया, नाही लावायचं आपल्याला लग्न, काय बळजबरी आहे का? तर तेव्हा मात्र आता तिची आजी पण तिथे येते आणि ती म्हणते, असं करता येणार नाही, तुझ्या बहिणीने जी अब्रू घालवली आहे तुझ्या बाबांची, आता ती तुलाच सावरायला हवी, असं आता तिची आजी सांगते. तेव्हा काव्य हात जोडू लागते, परंतु आता त्याचा काहीच उपयोग होत नाही, कारण आता आईबाबांच्या आबरूचा प्रश्न असतो. म्हणून आता ती सुद्धा बाहेर येते आणि आजी सांगू लागते, बाहेर वातावरण खूप पेटलेलं आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दीपक मात्र नंदिनीशी जबरदस्ती लग्न करण्याचा प्रयत्न करतो आणि आज मात्र तुझं लग्न माझ्याशीच होणार हे मात्र तिला सांगतो. दुसरीकडे आता काव्या फारच टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर आता ती बाहेर येऊन माणसांशी बोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा यशवंतराव सांगतात की तू अजून इथलं सगळं काही बघितलेलंच नाहीये, इथं किती वातावरण पेटू शकतं ना याचा तुला अंदाजच नाहीये. आणि तेव्हा मात्र पुन्हा काव्या विरोध करायचा प्रयत्न करते, तरीसुद्धा आता लगेचच तिला यशवंतराव समजून सांगतात, एकतर आहे ना गोळी खा आणि चार लोकांच्या खांद्यावर जा, नाहीतर आता लग्न करून इथून बाहेर पडा असं सांगते. परंतु ते ऐकत नाही. तेव्हा मात्र गावकरी सुद्धा तिच्या अंगावर धावून येतात आणि आत्ताच्या आत्ता यांच्या तोंडाला काळं फासा असं म्हणून तिच्या तोंडाला सुद्धा ते काळं फासण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात आता तिचे बाबा तिच्यासमोर हात जोडतात, त्यानंतर तिच्या पायाही पडतात, काव्या लग्नाला तयार हो. आणि आता वडिलांनी आपले पाय धरल्यावर मात्र कुठल्याच मुलीकडे काहीच पर्याय राहत नाही आणि त्यांची अब्रू वाचवण्यासाठी आता काव्या मात्र लवकरच या लग्नाला तयार होताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.